ठाकरे घराण्याबरोबरच राज्यातील कोळी बांधवांचे आराध्य दैवत असलेल्या एकवीरा गडाच्या विकासासाठी आम्ही शिवसैनिक नेहमीच कटीबध्द राहू अशा भावना शिवसेना राज्यसभा खासदार अनिल भोसले यांनी व्यक्त केल्या. Pune जिल्ह्यातील लोणावळा इथल्या बेहेरे गावात भाविकांसाठी देवस्थान ट्रस्टतर्फे 50,000 लिटर पाण्याची टाकी उभारली जात आहे. या कामासाठी खासदार अनिल भोसले यांनी 15 लाखाचा निधी दिला आहे. यात्रेच्या काळात गडावर भाविकांसाठी पाण्याची कमतरता भासू नये यासाठी ही पाण्याची टाकी उभारली जात आहे. यावेळी भोसले यांच्या हस्ते कुदळ मारून या कामाची सुरुवात करण्यात आली. यावेळी माजी आमदार अनंत खरे, खासदार श्रीरंग बारणे आणि भाविक उपस्थित होते. गडावर अनेक विकास कामे प्रलंबित असून सातत्याने पुरातत्व खात्याकडून आडकाठी निर्माण केली जाते. राज्य सरकारकडून मंदिर परिसरात निधी दिला जात नाही. त्यामुळे सरकारने याकडे लक्ष दिले पाहिजे अशी मागणी अनंत तरे यांनी यावेळी केली. तर सबंध कोळी बांधवांचे दैवत असून या परिसराचा विकास करणे हे माझं कर्तव्यच आहे. भविष्यात इथे विकास कामांसाठी अजून निधी उपलब्ध करून देऊ असं आश्वासन खासदार अनिल देसाई यांनी यावेळी दिलं.
इथं गडावर देवीच्या दर्शनासाठी कैकदा आम्ही आलो. शेवटी एकवीरा देवी ही शिवसेना प्रमुखांची कुलदैवत, तरे साहेबांची सुद्धा कुलदैवत. आणि मग देवी हिच्यामध्ये जी शक्ती असते, आपणाजवळून आपण निमित्त असतो, जे करून घ्यायचं आहे ते करून घेत असते. आणि त्यामध्ये मग खासदार निधी काय किंवा आणि कुठचं काय, या पृथ्वी तलावर जे जे आहे ते आपल्या सगळ्यांना पाणी मात्र म्हणून, प्राणी मात्र म्हणून आपल्या सगळ्यांना जे काही आपण धडपडत असतो, पण ते सहजपणे करून घेणं आणि शेवटी ते आपल्याच पामरांना देणं हीच जगदंबेची, आई जगदंबेची, आई एकविरेची ही कृपा असते. आपल्याला हे सगळं फार वेगळं वाटतं, आपण वेगळ्या पद्धतीनं बघत असतो, कारण आपण प्राणी मात्रांमध्ये आहोत. पण ही जी शक्ती आहे, ही शक्ती सगळं करून घेत असते.